तळणी येथील सरस्वती विद्यालयाचा माजी विद्यार्थी शुभम चरावंडे व किरण भोपळे यांची शासकीय अधिकारी पदांसाठी निवड. बदलता महाराष्ट्र वृत्तसेवा. श्री गणेश शिक्षण प्रसारक मंडळ तळणी संचालित सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तळणी येथील माजी विद्यार्थी शुभम चरावंडे याची एकाच वेळी तीन पदांसाठी निवड व किरण भोपळे याची BMC मध्ये सहाय्यक अधिकारी या पदावर निवड झाली. या निवडीबद्दल विद्यालयाचे प्राचार्य अशोक गरोड यांनी चरवंडे व भोपाळ परिवाराचे अभिनंदन करून माजी विद्यार्थ्यांचा सत्कार केले. शुभम चरावंडे या तरुणाची NICL, IBPS आणि RRB लिपिक या पदांसाठी निवड झाली व किरण भोपळे याची BMC मध्ये सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झाली. यावेळी सरस्वती विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व देऊळगाववाडी तळणी परिसरातील सर्व ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. अत्यंत कठीण परिस्थितीचा सामना करत दोघांनी हे यश संपादन केले. आई वडील, शाळेतील गुरुजींनी विद्यार्थ्यावर चांगले संस्कार केले की मुलं यशस्वी होतात, असे प्रतिपादन यावेळी पालकांनी केले.
प्रत्येक याच्यामध्ये आपले विद्यार्थी झळकत आहेत आणि आपल्या विद्यालयाचं आणि आपल्या सर्व सरस्वती परिवाराचं नाव हे लौकिक करीत आहेत. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आपल्या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांचं कुठे सिलेक्शन होतं, निवड होती, त्यावेळेस आपण आवर्जून मोठा कार्यक्रम साजरा करीत असतो. परंतु काय झालेलं आहे नेमकं, दहावीचे पेपर संपले, 12वीचे संपले आणि नववीचे सुद्धा पेपर संपले. त्याच्यामुळे आपल्या छोटेखानी या कार्यक्रमात आपण आलात त्याबद्दल आम्ही सर्वच आपले सर्व आभार व्यक्त करतो. आणि ह्या ज्या आजच्या सत्कार मूर्ती आहेत, शुभम रामधन चरावंडे व किरण भोपळे, पा सरळ सेवा स्पर्धा परीक्षेमध्ये परीक्षा दिल्यानंतर एकाच वेळी तीन पदासाठी निवड, किती तीन पदासाठी निवड झालेली आहे, तर त्याबद्दल आपण जोरदार तर सर्वस्वी म्हणजे पूर्ण सांभाळून अभ्यास सतत चालू ठेवलात आणि BMCमध्ये कार्यकारी सहाय्यक हे पद त्यांनी इथं गाठलेलं आहे, त्याबद्दल त्याची सुद्धा आपले सर्व सर्व आदरणीय दादांना विनंती करतो की दादांनी या दोन्ही
सरपंचाच्या हस्ते उभा राहा.